महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार लोकप्रिय संसदरत्न खासदार नरेश म्हस्के, ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार, ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर प्रेमसिंग रजपूत इत्यादींच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती, शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे, ठाणे लोकसभा सचिव बाळा गवस इत्यादींच्या सहकार्याने उपविभाग प्रमुख प्रीतम रजपूत, समाजसेविका सीमा रजपूत यांच्या पुढाकाराने शिवसेनेच्या वतीने घंटाळी परिसरामध्ये घंटाळी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथे मोफत नागरी सुविधा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या शिबिरामध्ये नागरिकांसाठी आधार कार्ड पत्ता बदल, ई श्रम कार्ड, सिनियर सिटीझन कार्ड, मतदान कार्ड, महिला बचत गट, पॅन कार्ड तसेच आयुष्मान कार्ड यांसारख्या विविध शासकीय सेवांची मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. हा उत्कृष्ट कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल प्रीतम रजपूत व सीमा रजपूत यांचे स्थानिक नागरिकांनी कौतुक केले. या कार्यक्रम प्रसंगी घंटाळी कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन विकास करंदीकर, सेक्रेटरी त्रिंबक शिंदे, खजिनदार राधिका पाळदे, सोसायटी मेंबर राजीव ठाकूर, आशिष करंदीकर तसेच स्वप्नील नेवरेकर, अमित जोशी, राजेश पवार, वसंत कोंडभर, निमेश भाडीलकर, सागर पवार, सचिन चांदगुडे, बजरंग हटकर, स्वप्नील रेडीज, राजाभाऊ, संकेत वैती, स्वरांगी नेवरेकर, वैशाली जोशी, संध्या हुमणे, उज्ज्वला सूर्यवंशी, मयुरा लोहरे, अनेक मान्यवर शिवसेनेचे पदाधिकारी येथे उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 21 मधील नागरिकांना शासकीय योजना व कागदपत्रांच्या सुविधांचा लाभ एकाच छताखाली मिळावा या हेतूने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून आजच्या डिजिटल युगामध्ये नागरिकांना विविध कागदपत्रांसाठी होणारी धावपळ लक्षात घेता असे मोफत शिबिर उपयुक्त ठरत असल्याचंही सीमा राजपूत यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
अगं, इकडे बघ हे.
शिवसेनाच्या माध्यमातून गेल्या आठवड्यात पण आपण 3 दिवसीय मोफत शिबिराचे आयोजन जय भगवान हॉलमध्ये माननीय उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब तसेच माननीय लाडके खासदार आपले नरेशजी म्हस्के साहेब व आपले ठाणे शहर प्रमुख हेमंतजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाने आपण तिथे हे शिबिर भरवलेलं होतं आणि तिथेही आपल्याला उदंड प्रतिसाद सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आणि बाकी सर्वांचाही लाभलेला होता. तर त्याच्या अनुषंगाने आपल्या घंटाळी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांच्याकडून आपल्याला ही मागणी आली होती की आमच्या इथेही हे शिबिर तुम्ही करावं आणि इथे जास्त करून 70%पेक्षा ज्येष्ठ नागरिक इथे राहतात आणि त्यांना सरकारी ऑफिसेसमधून जाऊन ही कामं करण्यासाठी म्हणजे थोडीशी अडचण येते की कागदपत्र जमवाजमव करायची आणि मग तिथे जायचं आणि हेलपाटे घालणं हे त्यांना शक्य होत नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या इथे हे शिबिर भरवाल का?
आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या याला इथे आज हे शिबिर भरवलेलं आहे आणि तुम्ही बघतच आहात मागे की आपल्याला किती उत्तम प्रतिसाद इथे मिळालेला आहे आणि हे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत शिबिर असे चालू राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा हा जो कॅम्प इकडे भरवला आहे मॅडमने, त्यांना आवडत नाही मॅडम म्हटलेलं, सीमाताईंच्या ह्याच्यानी सौजन्याने, तो हा खूप चांगला आहे. कारण इथे या सोसायटीमध्ये जवळजवळ 80 ते 90% सिनियर सिटीजनपेक्षा जास्त लोक आहेत आणि त्यांना इथून बाहेर जाऊन कुठे रजिस्ट्रेशन करणं किंवा अशा प्रकारचं कार्ड बनवणं it's a very difficult. तर त्यांच्या या उपक्रमामध्ये लोक इथे आले आहेत आणि त्या लोकांनी खाली येऊन इथे त्याच्यामध्ये आपलं नाव नोंदवलं. खरोखर चांगला प्रकल्प आहे आणि त्याला आमच्या सर्व घंटाळीवासियांचा पाठिंबा आहे आणि त्यांच्याकडनं असंच चांगलं काम दरवेळेला उत्तरोत्तर हो हीच आमची इच्छा आहे. आणि तुमचे सगळे लोक, मी मुद्दामून सांगतो, म्हणजे स्तुती करायची म्हणून नाही, पण तुमचे सगळे लोक जे आहेत ना ते अत्यंत कॉपरेटिव्ह आहेत. म्हणजे मी एवढे कधी बघितलं नाही आहे या कॅम्पसाठी आलेले, म्हणजे मी भरपूर जणांना बघितलं, they are very helpful आणि त्यांचं नेचर खूप चांगलं आहे. So thank you very much. तर अशा प्रकारचे अजून भविष्यात काही चांगल्या गोष्टी असतील तर जरूर करा. आमच्या सोसायटीकडनं आम्ही तुम्हाला नेहमी कॉपरेट करू.
नक्की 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 नक्की, अगदी 100%.
Okay, thank you.
आजचा जो कार्यक्रम झाला म्हणजे चालू आहे अजूनही, आता जवळजवळ संध्याकाळी 6पर्यंत तरी चालेल. 10 वाजता बरोबर चालू केला तुम्ही. आणि सगळ्यांना जे काय व्हिजिटिंग आपलं याचं आधार कार्ड, त्याच्यानंतर इलेक्शन कार्ड, त्याच्यानंतर आयुष्यमान कार्ड, याच्यामध्ये थोडे थोडे प्रॉब्लेम होते. ते प्रॉब्लेम आताच्या याच्यामुळे लवकर सॉल्व्ह होतील. आणि झाले तर सगळ्यांना जेव्हा रिडेव्हलपमेंटला जाईल सोसायटी किंवा कुठली, त्यावेळेला याला जास्त उपयोग होणार आहे. कारण त्यावेळेला नाही तर मग खूप धावाधाव करावी लागली असती. हे आत्ताच सगळं होऊन जाणार आहे, ते व्यवस्थित क्लिअर होणार आहे. ते हे चांगलं काम झालं इथे या दृष्टीने. आभारी आहे त्याच्यासाठी सगळ्यांचा तुमचे.